पाणीपुरी असं कोणीच नसेल की ज्याला पाणीपुरी ही आवडत नाही. आज आपण अतिशय सुंदर, चटपटीत आणि तितकीच झणझणीत ही पाणीपुरी बनवणार आहोत. त्याचबरोबर ह्याच पाणीपुरीसाठी लागणारा जो मसाला आहे ना, तोही अतिशय सोप्या पद्धतीने मी या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर चला पटकन बनवूया आपली ही गाड्यावरची पाणीपुरी. इथं मी अर्धा तास आधीच अर्धी वाटी इतका गूळ पाण्यात भिजत ठेवलेला होता, तो आता एका पातेलीत काढून घेते. त्यासोबतच इथं मी 12 खजूर घेतलेली आहेत, सीडलेस आहेत. जर तुमच्याकडे सीडलेस नसेल तर खजूरमधली बी ही काढून घ्यायची आहे. तर आता हिला आपण गुळामध्ये ही पिसून घेतलेली खजूर टाकून घेते आहे.
यात टाकून घेऊया.
तर ह्या मिश्रणाला आपण 10 मिनिटं उकळून घेऊया. तर आता आपण पाणीपुरीसाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवणार आहोत. बऱ्याचदा चाट मसाला हा वापरला जातो, पण चाट मसाला किंवा पाणीपुरी मसाला न वापरता एक मस्त छान असा घरगुती मसाला बनवलेला आहे. तर त्यात मी 4 चमचे इतकं जिरं घेतलेलं आहे.
कढईसाठी घेते आहे.
त्यासोबतच 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा ओवा आणि 20 ते 25 इतके मिरे घेतलेले आहेत. आता आपल्या हलकेसे गरम करून घेते आहे, म्हणजे यातलं मॉइश्चरायझर हे निघून जाईल आणि याची एक मस्त बारीक अशी पावडर आपल्याला तयार मिळेल. आता हा मसाला भाजून झाल्यानंतर लगेच मिक्सरमध्ये काढून घेते आणि याची बारीक पावडर बनवून घेते. ही पावडर आता दळून झालेली आहे, तर एका बाउलमध्ये मी काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले 1 वाटी पुदिना टाकून घेते आहे. त्यासोबतच यात मी कोथिंबीर 1 वाटी इतकी स्वच्छ धुवून टाकून घेते आहे. 1 इंच अद्रकचे तुकडे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यासोबतच यात मी रॉक सॉल्ट टाकून घेते आहे, अर्धा चमचा. रॉक सॉल्टमुळे सुद्धा पाणीपुरीच्या पाणीला खूप सुंदर चव येते. त्यासोबतच अर्धा चमचा इतकं साधं मीठ टाकून घेते आहे आणि 1 चमचा इतकी आमचूर पावडर टाकून घेते आहे. आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळला तरी सुद्धा चालेल. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण ही हिरवी चटणी बनवतो तर त्याचा रंग बदलतो, ती काळपट होते, कारण की याचं टेम्परेचर वाढून जातं आणि त्यामुळे तिचा रंग डार्क होतो. तो होऊ नये म्हणून यात मी आता 5 ते 7 असे हे बर्फाचे तुकडे टाकते. याचं टेम्परेचर हे मेंटेन राहतं आणि त्यामुळे ही चटणी मस्त हिरवीगार बनून तयार होते.
घालता मस्त ही चटणी आधी आपण मिक्सरमधून काढून घ्यायची आहे, कारण की बर्फ टाकल्यामुळे पाणी घालायची गरज भासत नाही. तर आता आपण हिला एका पातेलीत काढून. अतिशय सुंदर रंग आलेला आहे या चटणीला, बघू शकतात. आता यातलं सगळी चटणी आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आता यात साधारण 1 लिटर इतकं मी हे पाणी टाकून घेते आहे आणि त्याचबरोबर थोडी बर्फाची तुकडेही टाकून घेते आणि जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो एक छोटा चमचा टाकून घ्यायचा आहे. आता इथं हे आपलं छान असं तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. बघू शकतात रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर चला आता गोड पाणी बनवायला सुरुवात करूया. आता इथं आपलं हे खजूर आणि गुळाचं पाणी गार झालेलं आहे, तर त्याला सुद्धा मिक्सरमधून काढून घेते. तर त्याआधी यात मी अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून घेते आहे. त्याचबरोबर यात मी थोडंसं काळं मीठ म्हणजे रॉक सॉल्ट टाकून घेते आहे आणि आपण जो मसाला हा पाणीपुरीसाठी बनवून घेतलेला आहे तो एक छोटा चमचा टाकून घेते आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घेऊया. इथं आपली खजूर आणि गूळ चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकतात रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी स्मूथ बनून तयार झाली. इथं मी 1 वाटी वाटाणा हा 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजून घेतलेला आहे. शिजवत असताना यात मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून शिजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी 1 वाटी हा हरभरा शिजून घेतलेला आहे. फक्त शिजवताना यात मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, यात हळद घालायची नाही.
गॅसवर
वर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये शिजून घेतलेला वाटाणा आणि त्यासोबतच शिजून घेतलेले हरभरे हे टाकून घेते आहे आणि आता याला स्मॅशरने हलकसं मॅश करून घेते. हलकसं मॅश करून झालेलं आहे. जास्त बारीक मॅश नाही करायचंय, हलकसं जाडसर राहील अशा प्रकारे हे मॅश करून घेतलेलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालते आहे. कांदा अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कांदा नाही घातला तरी सुद्धा चालेल. हे मिक्स करून घेते. मिक्स करून झालं का लगेच यात तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यात रॉक सॉल्ट जाईल आणि थोडंसं साधं मीठ जाईल. आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेते. मस्त इथं आपला हा रगडा तयार होतो आहे, बघू शकतात. त्याचबरोबर यात मी थोडंसं आमसूल पावडर टाकून घेते आणि बारीक चिरलेली ही कोथिंबीर.
तर अतिशय सुंदर असा हा आपला रगडा बनवून तयार झालेला आहे. तर याला सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम हा रगडा पाणीपुरी सोबत अतिशय सुंदर लागतो. गरम गरम रगडा मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथं आपलं तिखट पाणी, गोड पाणी आणि हा मस्त गरमागरम रगडा बनून तयार झालेला आहे. आता इथं मी तिखट पाण्यात छान अशी ही बुंदी टाकून घेते. पाणीपुरी बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी एक पुरी घेतलेली आहे. अशी ही पुरी घेतल्यानंतर हिला अंगठ्याच्या साहाय्याने अशी फोडून घ्यायची आहे. यात आता मस्त गरमागरम हा रगडा भरायचा आहे. त्यानंतर यात मस्त असं हे गोड पाणी टाकायचं आहे. हवं असेल तितकं गोड पाणी टाकू शकतात आणि मस्त असं हे तिखट पाण्यामध्ये बुडून आपल्याला ही पाणीपुरी फस्त करायची आहे. खूप सुंदर अशी ही पाणीपुरी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनलाही नक्कीच प्रेस करून ठेवा, म्हणजे माझ्या अशा ह्या चटपटीत रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.